चार महिन्यांच्या चातुर्मासात सर्व देवता, ऋषी आणि साधू विश्रांतीसाठी समाधी अवस्थेत असतात. या काळात भगवान श्री विष्णू देखील क्षीरसागरात शेषशय्येवर विश्राम घेतात. कार्तिक शुक्ल पक्षाच्या एकादशीला भगवान श्री विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागृत होतात.
हीच एकादशी कार्तिकी, देवउठणी किंवा हरिप्रबोधिनी भागवत एकादशी म्हणूनही ओळखली जाते.
हा पुण्यप्राप्तीसाठी पवित्र दिवस आहे. पौराणिक काळी मृदुमान्य नावाचा एक पराक्रमी राक्षस होता. त्याने दीर्घकाळ भगवान शंकरांची कठोर तपस्या केली. शेवटी भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला वर दिला, तुला कोणाकडूनही मृत्यू येणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून तुला मृत्यू येईल. त्या वरानं गर्विष्ठ झालेला मृदुमान्य देवांवर चाल करून गेला.
त्याने स्वर्ग जिंकला, देवांना पराभूत केले आणि सगळीकडे अराजकता निर्माण झाली.
तेव्हा सर्व देव भयभीत होऊन एका गुहेत लपले. त्याचवेळी भगवान श्री विष्णूंच्या तेजातून एक दिव्य स्त्री, एकादशी देवी प्रकट झाली. ती तेजस्वी, सौम्य आणि दिव्य रूपात होती. तिच्या डोळ्यांत करुणा होती, पण अंगातून तेज झळकत होतं. तिने मृदुमान्य राक्षसाशी युद्ध केलं आणि अखेर त्याचा वध करून देवांची सुटका केली. त्या दिवशी आकाशात पाऊस पडत होता. देवांनी त्या जलात स्नान केलं आणि गुहेत असल्यामुळे अन्नही घेतलं नाही. तेच पुढे एकादशी उपवासाचे प्रतीक बनले. त्या दिवसापासून एकादशीचे व्रत हे शुद्धता, संयम आणि भक्तीचं प्रतीक मानलं जातं. हा दिवस आपल्याला शिकवतो की प्रत्येक प्राणीमात्रावर प्रेम करा, गरजवंताला मदत करा आणि मन, वचन, कर्माने शुद्ध राहा. म्हणूनच हिंदूंच्या दृष्टीने एकादशी हा केवळ उपवासाचा दिवस नाही, तर आत्मशुद्धी, प्रेम आणि भक्तीचा उत्सव आहे. व्रतविधी. या दिवशी भक्तांनी लवकर उठून पवित्र स्नान करावे. घरात तुळशी माता आणि भगवान श्री विष्णू यांची पूजा करावी. श्री विष्णू पुराणाचे, श्री विष्णू सहस्रनामचे, श्री भगवद्गीतेचे वाचन आणि दीपदान करावे आणि रात्री श्री विष्णू सहस्रनामचा जप करावा. व्रत करताना मनात भक्तिभाव आणि पवित्रता ठेवावी.
तसेच संयम राखावा. कार्तिकी, देवउठणी एकादशी आणि हरिप्रबोधिनी भागवत या एकादशी दिवशी भगवान श्रीविष्णू आणि देवी लक्ष्मी यांची कृपा प्राप्त करण्यासाठी पुढील उपाय अत्यंत शुभ फळ देतात. पिवळ्या रंगाचे केशर लावलेले पाच पेढे अर्पण करावेत. कास्य किंवा पितळेची वाटी व ताट वापरावे. पुष्कराज रत्न, चणाडाळ आणि हळद पावडर अर्पण करावी. खडीसाखर अर्पण करावी. पिवळा शर्ट और टी शर्ट, रुमाल किंवा पिवळे वस्त्र धारण व दान करावे. पिवळी फुले आणि केळी दान करावी. व्रत केल्याने घरात आनंद, प्रेम आणि सौख्य प्राप्त होते. सर्व पाप नष्ट होतात. आरोग्य व दीर्घायुष्य प्राप्त होते. आर्थिक समृद्धी वाढते. जीवनातील अडचणी दूर होतात. मन, बुद्धी आणि आत्मा शुद्ध होतात. ओम प्रबोधनाय नमः. भगवान श्री विष्णूंच्या जागरणाने सर्व भक्तांचे कार्य सिद्ध होवो आणि त्यांच्या कृपेने जीवन समृद्ध, मंगल आणि आनंदमय बनो. इति प्रबोधिनी भागवत एकादशी कथा.